आहे. 16 सहस्र 108 गवळण जातो मोठे बाजारला. तरी हे गोकुळातलं दूध गोकुळामध्येच खपायला पाहिजे. हे कंसाच्या वाड्याला कधी जाऊ देणार नाही. हे काम मी स्वतः करणार. काय काय आपले हे गवळण टूकमध्येच घ्यायचे आहे. तर इकडच्या माणसाला कोणाला गवळण पटतं, कोणाला पटत नाही. त्यामुळे आपण टूकमध्ये, तर हे काम मी स्वतः करणार आणि वृंदावनामध्ये जाणार आणि हे गवळण अटकवणार आणि काहीतरी मी त्याच्या संग थट्टा मस्करी करणार, परंतु हे दूध पुढे कधी जाऊ देणार नाही. हे मी स्वतः अटकवणार आणि स्वतः मला जावं लागेल. मला जाऊ दे लवकर लवकर.
ए, चला, चला, चला.
कधी पुढे जाऊ देणार नाही. हेच रस्त्याने येणार गवळणी, तर हे गवळणीला मी अटकवणार. मला तर म्हणतात हे गोकुळचा श्रीकृष्ण देवा, तर इकडचा माणूस तिकडे नाही, तिकडचा माणूस इकडे नाही. परंतु ह्याच रस्त्याने गवळणी येणार, तर हे गवळणीला मी अटकवणार. मला जाऊ दे लवकर लवकर.
काय होईना ना हो? काय होईना?
हाय उभा.
काय होईना?
हाय ओ देवा.
कोजा रडस ना हो?
तुना कुत्री ना कोजो रडो. हाय ओ देवा.
कोजा रडस ते सांग हो.
हाय उभा. मला पुढं काढी दिने.
हा, पुढं निघलीस तू. का हो?
मै पुढं पुढं चालू ना.
हा.
बाई. एक पोर्या तंगनी होना.
का हो?
आमना ॲक्सिडेंट होई ग्या.
नो बाई.
आयक. हा. आमना ॲक्सिडेंट होई ग्या. मना दोन्ही सिग्नल झोडी फोडना.
नव. हा. तुला पुढल्या सिग्नल फोडला का मागला ना व?
तू ना आंधळी ना कुत्री ना. पुढं ठोकी दिना तो का माग फुटती.
मग सांग माग पुढे नाही
पुढं फोडी टाकी दिना. ये, आयक व.
काय हो?
ती जुवान पादीच घेवा.
मरीच घेवा आणि काय?
मरीच घेवा.
हा, नव्हे.
हा?
ते हेरवा तर तुला हेदानी काय वा?
तंगनी देखो.
हा.
कोण देखो?
तो देखो ना काय पोरे?
कोण तो? ए, मला देखो.
हा. हा, तुला देखो ना काय?
अहो पोरे, मला देखो.
हा.
मला देखन तुना मुतनी की पडन आव. मार तंग. आणि तुनी डांगराज कुलानी. माना मुंग बारीकला ना.
उग्याच बसा र तुम्ही. पका हसतास, अशी करी माना खातक दवाडी देतास.
ए.
तुला सांगो
मा?
ए.
ए. तो भी तो सहज करो. ए. क्या बोलता तू?
मला बी काहीतरी सांगणार पडेल ते.
लटक र, त्यासाठी तर मै बी नाही घेऊन यावं.
ए, क्या मैं बोलूं?
सुन, सुना.
आती के खंडाला.
अरे नाचेंगे, गाएंगे, ऐश करेंगे और क्या?
कुछ नहीं.
ये वो, ये वो तू, ए, दवाड, हेला दवाड ना. हे काय मांग मोडायचं? आणि काय पुढं पुढं येवला तुला काय नाव? मुसडा फोडी टाकीन, मम्मी करी सांगशी नको नाही तर. का जाव? अशी करी मानी नशीबवर मोती देते. तू काय सांग?
काय सांग?
तुमना काकास.
काका सुना हा?
मरी जाते आज तुम्ही, मला काढी पुढं निघी जावला आज तुम्ही बी. आयोक. काका सांग.
हा.
मा सांग नाचेंगे, गाएंगे, ऐश करेंगे, तर तो सांग कुछ नहीं वो.
कुछ नहीं ना मम्मी.
हा?
आयक मग. मम्मी.
हा.
तुने जागर हा?
आयक वो. मला अशी माणसामा मम्मी करी नको सांगशी वो तू.
कज?
कज माना नंबर लागू लागू करू एखाद कॅमेरावाळा अरे. मै बी तंग व्हॉट्सअप मा निंगी जावासाठी. आणि मरी गस आता लगेच ना त्या चारी पाची पोऱ्या जाली घेत, हिचेर एक पोऱ्याने आई सहज मरी जा असतो. घरमा तर वा मम्मी करी सांगा ना, लोकामा निघवा का मग मला ताई करी सांगवा.
मग भुलाय गई ना वो.
भुलाय गई. आता सांगी दिनी, सांग आता काय सांगस ती.
ना मम्मी.
हा.
ऐक मग. तुने जागर माना नंबर लाव दे ना वो.
ई तुना मुसडा फोडीन.
कज?
आखो तुने आईस ना नंबर नी लागणार, तू चळा चळा करत हिंडस. भुंगेरी जे कंबरनी तू. मरी जास. है ढाकिली जो. त्या जुवान तुला देखी टिवा टिवा मोता. मरतंग उगीच.
नाही, नाही, नाही.
हा.
तिना मै नंबर लावू देईन.
नाही हो, तुम्हाला अख्या हारीच नाही निघी वायज.
मम्मी.
हा.
हाय काय सांग तुला?
मला कशी चावळ.
हा, कसं सांग?
तुनी जागावर माना नंबर लागेल का?
असे सांग.
मग?
अशी जर सांगावी ना तू, तर तू हिला रोजवर लावी दे अंग.
हा, हा. मग अंग कांदा उपटा लावून येस ते रोजवर.
मग काम करी दे ते का?
अख्या चक्रम ना चक्रमच.
ना बा?
काय सांगू अशा करते मान्या पोरी ये. शहाणा शहाणा माणसा बसणार ते लगेच समजे घेत, या पोरेसाना काय नाही समज. या चेरी चार पोरी मान्याच. ती बरोबर माने पोटमा होत्या ती या चेरी चार कुत्र्या.
ए मम्मी.
ई का?
ऐक वा.
माना माना पुरा करू देवताव.
आणि आम्ही चारी पोर तुनेच का?
तर अन मग काही लोकांनी मान्या पोस्या ना.
खरंच वा.
मग चेरी चार पोरी तुम्ही माने पोटमा होत्यास ना.
ए मम्मी.
हा?
आम्ही चारी चार पोरी, आम्ही तुला एके हारी पोटमा होते का?
मग माता कुत्री. चेरी चेर एक एक होत्यास वा. काय ना काय तुम्ही अख्या मला टाकी पुढं निघी जात्यास. मरा तंग उग्यात. लेग्यात चांगला चांगला डोसा बसना वा ते समजी ग्यात.
ए मम्मी.
मरी गईस ती.
ए मम्मी.
ए, हा? तू घर मनी बाहेर नको निघशी.
कसं ना वा?
तो कॅमेरावाला पोऱ्या काय सांग?
काय सांग?
ए फुई व.
म्हणजे तुला फुई सांग?
मग तुला देखी मला फुईच करी सांग.
अशा.
मला काय सांग?
काय सांग?
ए फुई व. ए फुई व.
फुई.
ती व लाल साडी नेस ती तुनी पोरच काय व?
म्हणजे मला विचार नाही ना तो.
मग सांगू, अरे भाऊ, मानीच पोर ना ती.
मग?
ते कॅमेरावालाला सांगू, मोबाईलवालाला, मानीच पोर ना मग सांगू. तव काय सांग?
काय सांग ना मम्मी?
ए फुई व, ए फुई व. जव ती तुनी व बारीक पोर, लहान पोर व लाल साडी लाव ना व.
हा.
आखेस महिंद्रा ट्रॅक्टर दिसव. तू बी विजपच घालायला नको येशी व.
ए मम्मी, हा. आमना पप्पा कडा ना व.
आया, आया, आया वो.
ए मम्मी, कजर रडस ना व?
कजर रडस, मरी जात्यास, तुमना बाबाच ग्या निंगी, मानी वन वन हुई गाय.
कडा गे ना व मम्मी?
कधी मध्ये अशी तमाशा देखवा जावा, गमत देखवा जावा. एक भरपूर पटवू तुम्ही कुत्र्या जोगू देस नाही.
ए मम्मी, कजर रडस ना सांग गो.
कजर रडस, तुनी बाबासना आठवी लागा ना मला.
ए मम्मी, आमना बाबास कडा आम्हाला दाखवा.
देखायला होत.
हा, देखायला होते ना माई.
कव?
आता.
अंगा अंगठी लय.
हाय होल.
लगेच पादी धावून बाबासनी हारीच निंगी धाव. मरी ग्या या चार चार पनोती मानी मांग टाकी गे, कठ बी जुगू देत नाही ये पोशी.
ए पोरी.
ए, ए. आया वो बान, यो कोणाला पोरी करी सांग? मला सांग. ये बाय. आयक. चांगला चांगला डोसा मला डोसी करी सांगता आणि तो मग ये पोरी, यो नक्की आंधळा जवा. बाई, मरू दे असा ठगायजी. अन लेव दे मला राखी. दोन एक महिना मजा करीन. अन मा मरी जाण तो रांड का जुडत हिंडी.
ए, केव्हापासून पाहतो, हे काय तुम्ही थट्टा मस्करी करायला लावलं?
म्हणजे आम्हाला विचार?
हा.
तर बोल ना, काय विचारतोस?
तुम्ही आल्यास कुठे आणि निघाले कुठे?
कोण आम्ही?
हा.
16,108 गवळणी. सगळे आम्ही गोकुळचे दही दूध घेऊन निघाले माथुरी बाजारला विकायला.
असं.
पण हे विचारणार तुम्ही कोण?
असं?
मग?
मला नाही ओळखलं.
आणि कोण ओळखत?
ए, हा? मला तर म्हणतात.
म्हणतात?
हे गोकुळचा श्रीकृष्ण देवा.
थोबड फोडू का?
ए.
उठलास उठलास किरिसना नटतोस. पटताय रा? या पोरींनो, हा काय म्हणतो? मी म्हणे गोकुळचा कृष्ण. बाई, गेल्या दिवशी वृंदावनामध्ये गेले तर कसा कृष्णदेव होता? पायी पादन.
पायी पद्म.
तर तशी सांगू तावले घ्या, सुटी पडतेस तुम्ही बी.
अहो, तुम्ही तर पायी पद्म म्हणलं.
तो काळठ्या बी डोळा काढन, तुम्ही बी लटकी पडतेस. हा पायी पद्म.
पायी पद्म.
मुखी रत्न.
हा.
देवाने बेंबी मेळा.
ए, ए.
बेंबी हिरा.
तोच सांगू. आणि काय तुला काय ऐकायचं?
इळा.
इळा कठ सांगू, हिरा सांगू ना. न देवा, आणि बाई, आणि तो कसा?
काय गे? कसा?
डोकीवर श्री मुंगूट.
बरोबर.
हातामध्ये सप्तस्वराची बासुरी.
बासरी, बासरी.
त्या बासुरीला दोन रेशमीचे गोंडे.
गोंड्या.
त्याला म्हणतात श्रीकृष्ण परमात्मा.
हा.
आणि तू कठला ना कठला ढुकटी.
ऐ!
कृष्ण कसा राहतो?
असं?
असा पिवळा पितांबर लावतो.
अगं.
मग आणि ती काय त्याच्या डोक्यावर काय मोरपीस राहता.
बरोबर.
आणि तुझे डोकाचा पत्ता नाही, काय तेरे नाम कापून आलास.
ए, पोरींनो.
बोलतोस, म्हणतोस म्हणे मी कृष्ण.
म्हणजे आजपर्यंत तुम्हाला समजलं नाही का?
आव तुम्हाला मध्ये कसं?
सत्ययुग मध्ये कृष्ण कसं होतं? सगळे अवतार घेऊन येतो.
असं.
बरोबर?
हा.
आणि हे कलियुग मध्ये आता सुटबुट होऊन फिरतो.
हा. बरोबर.
असं आहे.
सतयुग.
कलियुग, हा.
द्वापर युग ने काय?
कलियुग.
त्रेतायुग न आता आहे कलियुग.
कलियुग.
म्हणजे तू कलियुग मध्ये आलास.
हा, हा.
तो नेरो घालणार.
आता हे कलियुग मध्ये कोणाला कोणी ओळखत नाही.
म्हणजे तू धरतीवर उतरून आलास.
होय.
हे सात सात स्वर्गना कृष्णदेव धरतीवर उतरी आला.
मग अरे, तुम्हाला माहिती नाही का?
कशा?
अरे, आकाश, धरती, पाताळ.
पाताळ.
आणि सगळं ब्रह्मांड हे माझ्या मुखात आहे.
देवा, देवा. तो तू देव.
होय.
हे देवा, या असे बोलून का आम्हाला पटणार नाही.
आणि
नेमका तुम्ही चोर आहेस, भामटा आहेस, कोणाचा कोण?
पूर्ण तुमची जन्माची खूण सांगा.
असं का?
होय.
काही हरकत नाही राधे.
हा.
कमरेचा पदर डोक्यावर टाका आणि पुढे हात जोडा.
हा.
माझी जन्माची ओळख सांगतो तुम्हाला.
असं ना?
होय.
हो हो. या पोरींनो, कमरेचा पदर सोडा. इशेत भवान्याचा जा.
ए!
अहो, डोक्यावर ठेवायचा.
हॅलो.
तर तीच सांगू व. काय ना काय तुम्ही डोशी बायकोला शिकाडतीयास.
लवकर पुढे हात जोडले का?
हो, जोडले.
बरोबर ऐकून घे.
हा, बोल बोल.
विश्व करताना केली करणी.
हा हा.
कोण साधे न धंदा.
धंदा धंदा.
बोलाची बनवली मुरली पंचतत्व
करून राधा.
उठा दत्त मुरली त्याला.
हो देवा.
350 सांधा.
सांधा, सांधा.
छिद्र दहावे गुप्त त्याला.
पिंडमधी शोधा.
4 तोळा वजन मुरलीचे.
हा, हा.
कम नाही की जादा.
जादा.
ब्रह्मदेवान दिले तोलून.
ये ठेवून श्रद्धा.
वजन कळेना मुरलीचा तुम्हाला राधे.
हो.
गुरुचरणी श्रंपक श्रद्धा.
असं का?
शिदा बापू म्हणे आज्ञेचा पडदा
निघून जाईल आता. म्हणा पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, माऊली श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. अहो देवा, खरोखर तू गोकुळचा कृष्ण.
होय.
देवा, या 16 सहस्र 108 गवळणींनी छळ चेष्टा निंदा देवा तुला आम्ही फार उतरून बोलली. देवा, तुम्ही देव आहात, आम्हाला माफ करा, क्षमा करा आणि जाण्याची परवानगी द्यावं.
कधी जाऊ देणार नाही.
आणि तू का मोठा कलेक्टर?
नाही! कलेक्टर कोणाला म्हणलेस? हे सृष्टीचा कलेक्टर मी आहे.
हा, तो तू.
कधी पुढे जाऊ देणार नाही.
आखा आकाश पाताळ न ब्रह्मांड तुने तोंड मा.
हा? राधे.
हा.
देवाची भक्ती केल्याबगैर तुम्हाला मुक्ती भेटणार नाही.
म्हणजे भक्ती केल्याशिवाय मुक्ती भेटणार
नाही. आणि रस्ता मोकळा होणार नाही.
असं ना?
देवाची लवकर भक्ती करा.
हा.
देवाचं नाम स्मरण घ्या.
हो.
काहीतरी मनोरंजन करा, नंतर जा मथुरा बाजारला.
असं ना?
होय.
हो हो. बस तठ मग आता पोसे झाला दवाडू तुवर. तुवर म्हणजे भक्ती करूला. असा दवाडू. हा. या पोरीनो, हा देव, देवानं काय सांगितलं? नीती नेमाने भक्ती भावाने माझी भक्ती करा, आप आपले रस्ते मोकळं करा. म्हणून देवाची नीती नियमाने भक्ती करायची. हा हा हाय. सांग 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 ना ग ए राधे. सांग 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 ना ग.
आहा.
सांग राधे, कुणा संग हसली ग?
सांग राधे, तू बी सासूसवर बी हात टाकस, मोठा काळठे किरीस ना, मरता भक्ती करजो. सांग राधे, कुणा संग हसली ग? तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली ग? तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली ग? तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली ग?
सांग राधे कोणा संग हसली ग? सांग राधे कोणा संग हसली ग? तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली ग? तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली ग? तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली ग?
सांग राधे कोणा संग हसली ग? सांग राधे कोणा संग हसली ग? तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली ग? तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली ग? तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली ग?
सांग राधे कोणा संग हसली ग? सांग राधे कोणा संग हसली ग? तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली ग? तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली ग? तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली ग?
घागर घेऊन पाण्यासी जाता, पाण्यासी जाता बाय ग, यमुनेसी जाता.
पाण्यासी जाता बाय ग, यमुनेसी जाता. पाण्यासी जाता बाय ग, यमुनेसी जाता.
घागर घेऊन पाण्यासी जाता, पाण्यासी जाता बाय ग, यमुनेसी जाता.
पाण्यासी जाता बाय ग, यमुनेसी जाता. पाण्यासी जाता बाय ग, यमुनेसी जाता.
पाण्यासी यमुनेसी, पाण्यासी, पाण्यासी यमुनेसी, पाण्यासी यमुनेसी. अग हसली, अग हसली, अग हसली ग. तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली ग? तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली ग, तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली ग.
सांग राधे कोणा संग हसली ग, सांग राधे कोणा संग हसली ग, तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली ग, तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली ग, तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली ग.
दही दूध घेऊन मथुरासी जाता, मथुरासी जाता बाई ग, बाजारासी जाता.
मथुरासी जाता बाई ग, बाजारासी जाता, मथुरासी जाता बाई ग, बाजारासी जाता.
दही दूध घेऊन मथुरासी जाता, मथुरासी जाता बाई ग, बाजारासी जाता.
मथुरासी जाता बाई ग, बाजारासी जाता, मथुरासी जाता बाई ग, बाजारासी जाता.
बाजारासी, मथुरासी, बाजारासी, बाजारासी, मथुरेसी, बाजारासी, मथुरेसी, अग हसली, अग हसली, अग हसली ग. तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली ग, तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली ग, तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली ग.
सांग राधे कोणा संग हसली ग, सांग राधे कोणा संग हसली ग, तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली ग, तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली ग, तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली ग.
एका जनार्दनी राधा गवळण, गवळण गेली कृष्णाला चरण.
कृष्णाला चरणी, गवळण गेली कृष्णाला चरणी.
एका जनार्दनी राधा गवळण, गवळण गेली कृष्णाला चरण.
गवळण गेली कृष्णाला चरणी, गवळण गेली कृष्णाला चरणी.
नवव्या रोजाची नवरी ही नटली, हिच्या वेणीची गाठ कशी सुटली.
हिच्या वेणीची गाठ कशी सुटली, हिच्या वेणीची गाठ कशी सुटली.
सांग, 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 सांग ना ग. सांग, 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 सांग ना ग. सांग राधे, सांग राधे कोणा संग हसली ग, तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली ग, तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली ग, तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली ग.